नमस्कार, आज आपण आलेलो आहे प्रदक्षिणा रोडवरील भजनदास चौकामध्ये महाराष्ट्र निवास बघायला. हे भक्त निवास जवळजवळ ऐंशी वर्षापूर्वीचं आहे, खूप जुनं आहे आणि ह्यांची परंपरा ह्यांच्या आजोबांनी सुरू केलेली आहे. अतिशय सुंदर आणि अतिशय मोठं दोन मजली भक्तनिवास आहे हे. आणि श्री विठ्ठल मंदिर, चंद्रभागा नदी हे खूप जवळ आहे इथून. तर चला आपण पाहूयात महाराष्ट्र निवास. हे बघा, हे समोर दिसतोय हा भजनदास चौक आहे. या गाडीच्या मागे आहे तो आणि या गाडीच्या पाठीमागे गेलं की चंद्रभागा नदी पण जवळच आहे. तांबडा मारुती म्हणून आहे, तांबड्या मारुतीपासून हे भक्तनिवास अगदी जवळ आहे. आणि हा संपूर्ण प्रदक्षिणा रोड आहे. या प्रदक्षिणा रोडवरून इथे हे समोर महाराष्ट्र निवास लॉजिंग आणि बोर्डिंग, घोंगडे गल्ली पंढरपूर. घोंगडे गल्ली आहे ही आणि ह्याच्यावरती मोबाईल नंबर दिलेले आहेत, पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण तुम्हाला मोबाईल नंबर देणार आहे. येथे राहण्याची आणि जेवणाची पण उत्तम सोय होते. हे बघा, हे दोन मजली भक्तनिवास आहे. सर्वात जुनं आहे पंढरपुरातलं हे भक्तनिवास. चला आपण आतून पाहूयात. हा समोर जो बोळ दिसतोय या बोळातून आपल्याला आत जायचंय. त्यापासून लगेचच भक्तनिवास आहे हे. बघा, महाराष्ट्र निवास. इथून आतमध्ये जिना आहे. एक दहा पंधरा पायऱ्या आहेत, पण पायऱ्या अगदी सोप्या आहेत. शहाबदी फरशी घातलेली आहे, त्यामुळे पायऱ्या एकदम छान आहेत. हे बघा, अगदी व्यवस्थित पायऱ्या आहेत, सोप्या आहेत, चढायला अजिबात अवघड नाही. चढून वर जिना चढून वर आल्यानंतर इथे तुम्ही बुकिंग करू शकता. हे बुकिंग ऑफिस आहे. आणि एक अशा रूम आहेत छोट्या छोट्या, टू बेड्स आहेत, पंखा आहे, हवेशीर आहे, गॅलरी आहे, समोर आरसा आहे आणि गॅलरी आहे. हे असं कॅरिडॉर आहे आणि गॅलरीमधून प्रदक्षिणा रोड संपूर्ण दिसतो. बघा, नाथ चौकापर्यंत रोड दिसतो. बाजूला इकडे चंद्रभागा नदी आहे, ती पण दिसते. रूम सगळ्या छान आहेत, छोट्या जरी असल्या तरी हवेशीर आहेत. ही फोर बेडची रूम आहे, चार बेड आहेत इथे आणि दोन्हीकडून दारं आहेत. लाईट, पंखा, कपडे अडकवायला हँगर्स आहेत, दोऱ्या लावलेल्या आहेत कपडे वाळत घालण्यासाठी. अगदी सोय व्यवस्थित आहे सगळी. चार्जर लावायला इथे पॉइंट्स पण आहेत व्यवस्थित. फोर बेडची ही रूम आहे.
ही छोटी आहे, ही टू बेडची रूम आहे. हे बघा, प्रत्येक ठिकाणी पंखा, आरसा आहे. छोटा हॉल आहे. इथे जेवणाची वगैरे सोय करतात ते वारीमध्ये. इकडे वॉशरूम आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे, इंडियन टॉयलेट पण आहे आणि दोन बाथरूम आहेत. गिझर आहे, त्यामुळे गरम पाण्याची आणि गार पाण्याची सोय आहे. इकडे वरती जायला जिना आहे, हे बघा. आणि वरती पण चार रूम आहेत अशाच खालच्यासारख्या, पण त्याचं काम चालू आहे. हे बघा, हे महाराष्ट्र निवासचे आजोबा आहेत. ह्यांनी हे स्थापन केलेलं आहे पूर्वी. एकोणीसशे अडोतीस साली ही ह्यांनी स्थापना केलेली आहे. आणि आता ते ह्या महाराष्ट्र निवासचे जे ओनर आहेत त्यांच्याशी आपण बोलूयात.
मी पंढरपूर पंढरपूर येथील पांडुरंगाच्या आशीर्वादानं आमच्या आजोबांनी कैलासवासी गणेश सावळाराम अभंगराव यांनी पंढरपुरामध्ये पहिल्यांदी बाहेरून येणाऱ्या भाविकांसाठी राहण्याची सोय व्हावी, जेवायची सोय व्हावी म्हणून एकोणीसशे अडतीस साली माझे आजोबा जे पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष होते, अनेक वर्ष नगरसेवक होते, त्यांनी हा व्यवसाय अडतीस साली सुरू केला. तेव्हापासून आजपर्यंत जवळजवळ ऐंशी वर्ष झालं या व्यवसायामध्ये मी तिसऱ्या पिढीतला आहे. आमच्या आजोबानंतर माझे वडील जे स्वतः शिक्षक होते, शशिकांत कैलासवासी शशिकांत अभंगराव, त्यांनी हा व्यवसाय तीस वर्ष पाहिला आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून मी हा व्यवसाय पाहतो आहे. या पंढरपुरात येणाऱ्या भाविकांना, मध्यमवर्गीय लोकांना म रिजनेबल दरामध्ये या ठिकाणी घरगुती स्वरूपामध्ये राहण्याचं ठिकाण आणि जेवणाचं ठिकाण असण्याची जी माझ्या आजोबांची कल्पना होती ती तशीच मी पुढं चालवली. मुख्यतः आमच्याकडे येणारे सगळे भाविक किंवा सेल्समन असतील, व्यापारी असतील, हे जो आता तिसऱ्या पिढीतले माझ्याबरोबरची मुलं त्यांच्या आजोबापासून सतत आमच्या या लॉजवरती या ठिकाणी मुक्कामाला येतात, देवदर्शनाला येतात. आमच्या लॉजचं वैशिष्ट्य म्हणजे आमचं लॉज हे घरगुती स्वरूपाचं आहे, भक्तनिवास, की या ठिकाणी कुठल्याही रूमला आम्ही कुलूप लावत नाही, एवढं या ठिकाणी लोकांची विश्वासार्हता आहे. क कुटुंब किंवा स्त्रियासुद्धा अनेक आमच्या संबंधातल्या परगावातल्या आमच्या माता भगिनी यासुद्धा या ठिकाणी अतिशय सुरक्षित भावनेनं घरात आल्यासारखं या ठिकाणी वास्तव्याला येतात.
पंढरपुरातल्या प्रदक्षिणा मार्गावर असणारी माझी इमारत या ठिकाणी विशेष म्हणजे वारीचा सगळा सोहळा या आमच्या इमारतीतून सगळ्यांना पाहता येतो आणि घरगुती राहण्याचा आनंदसुद्धा घेता येतो. आमच्या लॉजची जागा ही मंदिरापासून अवघ्या पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. नदीचंसुद्धा वाळवंट किंवा नदीपात्र पुंडलिकरायाचं मंदिर हे सुद्धा नजीक आहे. ही अतिशय सेंट्रल प्लेसला मंदिरानजीक असणारं आमचं हे घरगुती स्वरूपाचं लॉज सर्व भाविकांच्या, यात्रेकरूंच्या आणि व्यापारी मित्रांच्या सहकार्यामुळं आज तागायत मी चालवत आहे. आपल्या सर्वांचं या ठिकाणी केव्हाही आपण आम्हाला आगाऊ कल्पना दिली तर निश्चितपणे आपल्यासाठी आम्ही इथं जागा शिल्लक ठेवू. जास्तीत जास्त सेवा आणि विश्वासार्हता, प्रामाणिकपणा आणि स्वच्छता ही सगळ्यात महत्त्वाची बाबी मी या लॉजच्या बाबतीत आत्तापर्यंत सांभाळलेल्या आहेत. पुढेही त्या ठिकाणी निश्चितपणे यात कुठलीही तडजोड न करता योग्य असणाऱ्या लोकांनाच या ठिकाणी आम्ही जागा देतो. ज्यांना आम्हाला वाटत नाही योग्य नाहीत राहण्यायोग्य अशा लोकांना अजिबात जागा देत नाही, रिकामं राहू दे. परंतु या ठिकाणी आलेल्या माणसाला सुरक्षितपणे आणि आनंदी वातावरणात राहता यावं अशा प्रकारचा प्रयत्न मी सतत घेत असतो. याशिवाय ज्यांना जेवायचं असेल घरगुती स्वरूपाचं, हे सुद्धा जेवण मी घरगुती स्वरूपाचं जेवण आगाऊ कल्पना दिली मला पूर्वी त्या एक दोन चार तास, तर आम्ही त्यांनासुद्धा जेवणाची व्यवस्था करण्याची व्यवस्था करतो.
धन्यवाद. असं हे महाराष्ट्र निवास तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा आणि पंढरपूरला आल्यानंतर महाराष्ट्र निवासला नक्कीच भेट द्या. धन्यवाद.